जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार आपणच विजय होणार अशा प्रकारचा दावा करतोय. राजुरी गटामध्ये कणसे विरुद्ध शेळके ही लढत एक चुरशीची होणार आहे. स्मिता कणसे यांना तरुणांचा मोठा पाठिंबा मिळतोय, त्याचबरोबर स्नेहल शेळके यांना सुद्धा ज्येष्ठांचा पाठिंबा मिळतोय असा दावा केला जातोय. आता आपण राजुरी गावामध्ये आहोत. मतदारांना काय वाटतंय, लोकांच्या भावना काय आहेत आणि राजुरी गावामध्ये शेळके यांच्या ताब्यामध्ये सगळ्या संस्था आहेत, मग त्याचं पाठबळ शेळकेंना ह्या निवडणुकीमध्ये त्याचा ॲडव्हान्टेज मिळेल का? मतदारांचा कानोसा आपला घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत टोपेवाले दादा आहेत, सुरुवात त्यांच्यापासून करूया. दादा, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे बिबट्याचा समस्या सगळीकडेच आहे, इथे काय समस्या बिबट्याची?
बिबट्याच्या समस्या आहेतच, पण आता त्याच्यावर चालू आहे सरकारी यंत्रणा काहीतरी
प्रयत्न चालू आहेत, होईल बंदोबस्त. आता जिल्हा परिषद निवडणूक सुरू झालेली आहे. आता या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये स्मिता कणसे, स्नेहल शेळके दोन असे मातब्बर उमेदवार उभे आहेत. दोन्हीही उमेदवारांच्या कुटुंबाचं गावात चांगलं वलय आहे. काय कोणाची बारी लागेल?
स्मिता कणसे.
स्मिता कणसे का बरं स्मिता कणसेच?
नवीन नेतृत्वाला संधी देण्याचा सगळ्याच गावकऱ्यांचा प्रयत्न आहे.
पण शेळके सरांच्या ताब्यामध्ये गावच्या सगळ्या संस्था आहेत, त्यांच्या गावावर एक कमांड पण आहे ना.
संस्था आता ते कसं आहे, काही बिनविरोध संस्था झालेल्या आहेत, त्यां स्थानिक ग्रामस्थांनी बुवा असं त्यांना बिनविरोधमध्ये घेतलेलं आहे काही ठिकाणी. तसं असं निवडणुकीतून ते आलेले नाहीत.
निवडणुकीतून आहे.
हो.
भाऊ, काय तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही युवक आहे, गळ्यामध्ये अगदी मस्तपैकी सोन्याचा गोप बीप आहे, तरुणांचा कल कोणाच्या बाजूने?
पंकज कणसे.
पंकज कणसे का बरं? स्नेहल शेळके का नाही?
नाही, पंकज कणसेने कामं भरपूर केलेली आहे, नवीन आहे. मी उंचखडक ग्रामपंचायतमध्ये.
भाऊ, काय इकडे कोणाची हवा? राजुरी गावात कोणाची हवा?
नाही, आता काय नाही सांगता येत.
दादा, इकडे कोणाची हवा तुम्हाला विचारतो, राजुरी गावात कोणाची हवा राहील? काय कल कसा राहील?
अजून उमेदवारी अर्ज भरले नाही, त्यामुळे काही
आता दोन उमेदवार फायनल आहेत, स्मिता कणसे, स्नेहल शेळके ही दोन नावं अंतिम झालेली आहेत.
नाही, अंतिम ही तुमच्याच रुटीन झाली असेल, पण कागदोपत्री काही अंतिम झालेलं नाही.
आता त्यांना फॉर्म सोमवारी सगळ्यांचे भरणारच आहे, दोन महिन्यापासून. तुम्हाला काही शंका आहे का स्मिता कणसे उभे राहणार नाही का स्नेहल शेळके उभे राहणार नाही?
नाही नाही वाणी साहेब, फॉर्म भरल्याशिवाय चित्र काहीच का स्पष्ट होणार नाही ना.
पण असं गृहीत धरू, समजा दोघींनी फॉर्म भरले तर गावाचा कल कोणाच्या बाजूने राहील, कणसेंच्या का शेळकेंच्या?
नाही नाही, आता जनतेला अधिकृत उमेदवार कोण आहे त्याच्यानुसारच कल द्यावा लागेल ना. अनधिकृत कल देऊन काय उपयोग आहे?
कोणी उभं राहावं, शेळकेंनी का कणसेंनी?
नाही नाही, शेवटी आता उमेदवार जो कोणी अर्ज भरील त्याच्यानंतर मतदार राजा ठरवेल ना.
आता तुम्हाला सांगा, तुम्ही एक जाणकार आहात, स्मिता कणसे या शिवसेनेकडनं उभ्या राहणारच आहेत, स्नेहल शेळके ह्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभ्या राहणार आहेत, दोन राष्ट्रवादी काँग्रेसची इथं आघाडी होण्याची शक्यता आहे. तुम्ही जाणकार आहे, तशी टोलवाटोलवी का करता?
वाणी साहेब, तुम्हाला आजचा राजकारणाची परिस्थिती माहिती आहे. शेवटच्या टप्प्यापर्यंत राजकारणात काहीच सांगता येत नाही. आता आपण नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये बघितलं तो ए बी फॉर्म गिळण्याची उमेदवारांना वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे राजकारणात शेवटच्या टप्प्यापर्यंत काहीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळं उमेदवारी अर्ज भरू द्या, भरल्यानंतर मतदार राजा त्याचं मत व्यक्त करेल.
पण फॉर्म भरल्यानंतर तुम्ही काही बोलाल ना?
नक्कीच बोलणार ना, नक्कीच बोलणार.
ते तर पळून गेले, एक कार्यकर्ता निघून गेलेला आहे, आता इतर दोघे तिघे हे पण निघून चाललेले आहेत. ही मंडळी बोलायला का लाजतात किंवा यांच्यावर काय दडपण आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने इथे निर्माण होतोय. आता जेवढे शिल्लक आहे त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ नमस्कार, आपली चर्चेला सुरुवात झाली आणि इतर कार्यकर्ते निघून गेले. राजुरी गावामध्ये काय कोणाचा दबाव आहे का तुमच्यावर? कोणाचा?
नाही, दबाव दबाव का असण्याचं काय कारण आहे?
आता ते डुंबरे इथं होते, बोलतो म्हणाले, नंतर निघून गेले. काय कोणाला घाबरता कोणाला?
नाही काय आयडिया आपल्याला काय.
लोकशाही आहे, आपण बोललो पाहिजे. हा, तुमचं बोलणं अर्धवट राहिलं. काय गावचा कल कसा राहील?
पंकज कणसे राहील.
स्मित पंकज कणसे.
पंकज कणसे म्हणजे स्मिता कशामुळे?
स्मिता स्मिता ताई. हां.
म्हणजे शेळके सरांचं पण एवढं काम आहे, शिक्षण संस्था आहे गावामध्ये, त्यांचं सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात आहेत.
नाही, काय होतंय आता, आमदार शरददादा असल्यामुळं शरददादांच्या माध्यमातून पंकज कणसे यांनी जो अठ्ठावीस कोटीचा निधी आणलेला आहे, त्यामुळं कसं होतंय, गावागावामध्ये त्यांची कामं आहेत. कामं असल्यामुळं लोक त्यांच्या पाठीमागे आहेत. आणि मी उंचखडक गावचा सरपंच अस एक वर्ष झाले मला. एक वर्षामध्ये दीड कोटीचा निधी पंकज कणसे यांच्या माध्यमातून आमच्या गावालाही मिळालेला आहे. असं
तर तुमच्या गावचं एकूण मतदान किती असेल?
मतदान बाराशे पण बाराशे.
बरं, आता ह्या बाराशे पैकी किती मतदान कणसेंना होईल, एक अंदाज?
आता गाव आहे म्हटल्यावर पाठीमागं उभं राहणार गावचा उमेदवार.
शेळकेताई पण गावचेच आहेत.
नाही, आता उंच खडक आणि तसं म्हटलं तर
राजुरी परिसर सगळ्या वाड्या वस्त्या एकूण मतदान किती?
एकूण मतदान राजुरीचं मतदान आणि उंच खडकचं मतदान एक नऊ साडेनऊ हजारपर्यंत असेल.
जास्त मतदारांचा कल शेळकेंच्या बाजूने का कणसेंच्या बाजूने?
आता हे काय सुप्त मतदान आहे, मतदान झाल्यावरतीच कळेल. शक्यतो पंच्याहत्तर टक्के मतदान पंकज कणसे यांना होईल.
काय त्याचं कारण?
कारण आता हे मळ्यामळ्यामध्ये भरपूर कामं झालेली आहेत आणि कामं झाली आणि लोकांचा कल आपल्या लक्षात येतोच आहे. आपण जिथं जातो तिथं विचार, तुम्ही जसं आम्हाला विचारता तसं आम्ही लोकांना विचारतो, त्यावेळेस कळून येतं का बाबा पंकज कणसे लोकांना लोकांनी त्यांना पसंती दिलेली आहे असं.
राजुरीकरांनो, अला निवडून द्यायचं का बला निवडून द्यायचं हा तुमचा जरी अधिकार असला तरी जो कामाचा आहे, आपले प्रश्न सोडवणारे आहे, संकटकाळी जो आपल्याला मदत करतो अशा व्यक्तीला साथ देणं गरजेचं आहे. आता राजुरीकर खूप चाणाक्ष, हुशार, धूर्त मंडळी आहेत.
बोला आचारी.
निर्णय काय घ्यायचा तो घेतील.
बोला, काय म्हणताय?
दादा, कुठलं गाव आपलं?
कोण?
हॅलो.
गाव कुठलं?
इथंच पणकर.
काय आडनाव? आता झेडपीला कोणाला निवडून द्यायचं, स्मिता कणसे का स्नेहल शेळके?
नाही, अजून नाही झालं बोल ना. केला होता काही काही फोन नाही उचलला.
झालं.
कोण कामाचं?
हां,
इकडे लक्ष द्या.
नाही, तुम्हाला तुम्हाला सांग,
चालेल.
नाही, ते आपल्याला नाही
हॅलो,
काय दहशत आहे काही?
दहशत नाही.
मग आपलं मत मांडायला काय?
मी बोलून तुम्हाला कॉल करतो.
दोन्हीपैकी आता मला सांगा, स्नेहलताई शेळके, स्मिता कणसे किंवा शेळके सर आणि पंकज कणसे.
ओके. अरे,
एक पहिली गोष्ट म्हणजे मी राजुरीचाच आहे, पण इथं मतदान नाही, आम्ही फाट्यावर.
आमचं मतदान नाही आहे इथं.
अच्छा, बरं ठीक आहे. तुमचं राज फाट्यावर, मग फाट्याला कोण राहतो? मयूर पवार, विजय कुराडे, रवी डावखर, बंटी कोकणे का मंगेश काकडे?
आता मंगेश काकडेची जरा थोडी जास्त हवा आहे,
हवा आहे. विजय कोण होईल?
तर जास्त करून त्यांचं जे वाटतंय
बरं, इथं राजुरीमध्ये हवा कोणाची आणि विजय कोण होईल?
ते नाही सांगत.
दादा तुम्ही काय सांगाल?
इथे अटीतटीची लढाई आहे, सांगता येत नाही,
अच्छा, आटीतटीची. कशामुळे आटीतटी?
कारण कामं दोघांची पण आहेत. हां, आणि एकाची कामं तर काही पद नसताना आहे आणि एकांचा वारसा आहे राजकारणाचा, त्याच्यामुळं सांगू शकत नाही का कोण येतं आहे कोण नाही ते
गावामधून कल जास्त कोणाच्या बाजून राहील?
नाही सांगता यायचं, कारण गावात आम्ही नसतो, त्याच्यामुळं
गटाचा कल कसा राहील?
सांगतो सांगूच शकत नाही.
सांगू शकत नाही असं ते म्हणतायत. आता या ठिकाणी आपण पाहतो मतदार मतदाराचा कल सांगताना शेवटी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धती सांगतो. इथं हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे नाश्ता करायला हर तऱ्हेचे हर प्रकारचे लोक येतात. हॉटेलमध्ये चर्चा काय होते एक कल आपण जाणून घेऊया. बाबा, आता तुमचं हॉटेल दिवसभर सुरू असतं, काय मतदारांचा कल का वाटतोय, कणसे का शेळके?
नाही, काहीच सांगू शकत नाही.
हे चर्चा इथं हॉटेलमध्ये काय होतच नाही.
नाही, चर्चा होतात खूप, पण हॉटेल व्यवसाय असल्यामुळं चर्चा नाही.
अच्छा, नाही तुम्ही बाजू नका घेऊ. बा ऐका ऐका ऐका, गैरसमज नको, गैरसमज नको, गैरसमज नको.
नाही, ऐका ना, आपला आपला हॉटेल व्यवसाय असल्यामुळं ऐका ना.
ऐका ऐका, शेळके आपले मित्र, पंकज कणसे आपले मित्र, प्रश्न असा आहे की बा आपण जेव्हा एखाद्या व्यवसायामध्ये असतो ना, एक न्हावी असतो, तो दाढी डोके करतो, पण असं लोक चर्चा करतात, बाबा काय कल कसा आहे, तसं गावाचा कल कसा राहील,
हां. हां हां. नाही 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 व्यवसाय करताना सगळ्या गोष्टी जपल्या पाहिजे.
अशा जपल्या पाहिजे. म्हणजे दोन्ही पण आपलं.
म्हणजे आता अ, तुम्हाला सांगितलं मी अ, दोघांचा असा असा विषय आहे. आता हा विषय झाल्यानंतर हॉटेल व्यवसाय करून उपयोग काय? त्या धंद्याला उपयोग नाही ना काहीच. जर त्या गोष्टी मी जर तुम्हाला सांगत बसलो, प्रत्येक अ, म्हणजे दोन्ही पक्षाचे लोक आली आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत बसलो तर परिस्थिती माझ्यावरचा विश्वास आहे ना, जे लोक चर्चा करतात ना त्या चर्चा करण्यापेक्षा धंद्यावरती परिणाम होईल. मग धंद्यावर परिणाम न होऊन द्यायचं कारण एकच आहे का आपलं शांत राहणे.
बरं, मला सांगा, तर तालुक्यामध्ये सत्ता कोणाची येईल, शिवसेनेची का राष्ट्रवादी? जाऊ दे, राजुरी सोडून द्या,
नाही, म- मला तालुक्याचं काहीच नाही, एवढं मोठं राजकारणात माझा सहभागच नाही, त्याच्यामुळे काय हा गावात लक्ष आहे पण सहभाग नाही माझा कुठं.
गावात तर लक्ष आहे ना. बरं, कोण कोण उभं राहणार आहे गावातून एवढं तरी माहिती आहे? गावातून उभं कोण राहणार आहे का तेही माहीत नाही.
शेळके, शेळके आणि कणसे,
उमेदवारांची नावं काय?
स्नेहलताई शेळके आणि स्मिताताई कणसे,
आता जास्त परिचयाचं तुमचं कोण आहे?
दोघंही पण आहेत.
हॉटेलमध्ये चहा प्यायला कोण कोण आलं होतं का दोघंही नाही
नाही, दोघंही येतात.
येत आहेत काय?
हो.
जास्त वेळा कोण आलं?
नाही, असं नाही काय सांगू शकत.
अच्छा, सांगू शकत नाही. बघा, ह्या राजुरी गावामध्ये सुज्ञ मतदार आहे. राजुरी गावचं काम तालुक्याच्या दृष्टीनं चांगलं राहिलेलं आहे. हे राजुरी गावचे सगळे नेते मंडळी सगळ्याच राजकीय पक्षांचे संबंध चांगले ठेवत असतात, कोणालाही दुखवत नाही. हे आवटी भाऊ सुद्धा यांचं हॉटेल आहे. व्यवसायावर परिणाम परिणाम होऊ नये म्हणून ते अतिशय सावध बोलत आहेत. मतदारांनो, तुम्हाला कोणाला निवडून द्यायचं, कोण कामाचा कोण बिनकामाचा, तुमचे प्रश्न कोण सोडविल त्याच्याशी ठाम राहा. पाच वर्ष आपला लोकप्रतिनिधी आपली कामं मार्गी लावील का, का फक्त मतं घेतल्यानंतर पुन्हा गायब होईल, हे तुम्ही ठरवा. जो तुम्हाला साथ देईल त्याच उमेदवाराला सहकार्य करा, असं आमचं आव्हान आहे. कोणाच्या दहशतीला, दा दादागिरीला, दडपणाला, पैशाच्या प्रलोभनाला घाबरू नका, प्र प्रलोभनाला बळी पडू नका. ह्या लोकशाही उत्सवामध्ये अधिकाधिक मतदान कसं होईल यासाठी दक्ष राहा आणि प्रशासनाला सहकार्य करा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, राजुरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.